नमस्कार, Swamini aari creation तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण शिकणार आहोत चेन स्टिच कसे करायचे. त्यासाठी मी नेटचा वापर करणार आहे, म्हणजे तुम्हाला धागा वर कसा घ्यायचा अगदी सोप्या पद्धतीत कळेल. तुम्ही पाहू शकता मी 14 नंबरची तुलिप ब्रँडची नीडल घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला गोल्डन थ्रेड घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला गोल्डन थ्रेडला गाठ मारून घ्यायची. तर अशा प्रकारे गाठ मारून झाली आहे. अंगठा आणि मधलं बोट त्यामध्ये धागा पकडून अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे त्यावरून फिरवून घ्यायचा आहे धागा. म्हणजे निडलने धागा आपल्याला वर घेण्यास खूप सोपं पडतं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे निडलमध्ये धागा अडकला जातो. सांगितल्याप्रमाणे धागा आम्ही खालच्या दिशेने घेऊन निडलच्या पॉईंटने तो धागा वरच्या दिशेने घेणार आहे. धागा वर घेतल्यानंतर खालचा धागा आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि वरचा धागा निडलमध्ये तसाच पकडून ठेवायचा आहे. नंतर निडल आपल्याला खाली टाकून त्यामध्ये धागा अटकवून वरच्या दिशेने घेताना निडलचा पॉईंट दुसऱ्या दिशेने फिरवायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी प्रत्येक वेळा निडलचा पॉईंट खाली टाकताना त्यामध्ये धागा अटकवून निडलचा पॉईंट दुसऱ्या दिशेने फिरवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता धागा मी आता दुसऱ्या दिशेने घेतला आहे. त्यावेळेस पण निडलचा पॉईंट पुढच्या दिशेने घेऊन त्यामध्ये धागा अटकवून मी माझ्या दिशेने निडलचा पॉईंट फिरवत आहे. निडलचा पॉईंट आपल्याला यासाठी फिरवायचा आहे, धागा जेव्हा आपण वर घेतो तेव्हा तो अटकत नाही.
अतिशय सोप्या पद्धतीत आपली चेन स्टिच झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.